नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्त्राईल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच ठिकाणी विविध जाती आपण लावलेल्या आहेत आणि त्याच्यामधली सर्वात वेगळी जात ती म्हणजे जर आपण बघितलं तर वनलक्ष्मी. वनलक्ष्मी या जातीला तुम्ही आत्ता बघू शकताय की किती सुंदर असं फ्लावरिंग आलेलं आहे. ह्या जातीचे आंबे तुम्हाला 25 एप्रिलच्या आसपासच खायला मिळतात. अतिशय उत्कृष्ट जात, लवकर उत्पादनासाठी फार चांगली जात आहे आणि भरपूर याला फळं पण लागतात. फळांची साईज 250 ग्रॅम ते 300 ग्रॅम पर्यंतच असते. इतकी सुंदर ही व्हरायटी तुम्ही बघू शकता की सुंदर असा मोहर आलेला आहे सगळ्या बाजून, म्हणजे एकच नाही तर सगळ्या बाजूने मोहर यायला सुरुवात झालेली आहे या आंब्याला. आता यांचं बऱ्याच ठिकाणी जर तुम्ही विचार केला तर बऱ्याच बागांना आता महत्वाची गोष्ट म्हणजे पानं गुंडाळणाऱ्या आळ्यांचा संसर्ग होत आहे आणि पानं गुंडाळण्याच्या आळ्यांमुळं बऱ्याच बागा डॅमेज होत आहेत. तर जर तुम्हाला त्याच्यावर नियंत्रण मिळवायचं असेल, प्रोफेक्स सुपर, प्रोफेक्स सुपरमध्ये काय आहे, प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन यांचा एक स्प्रे घ्या. जिथं जिथं तुम्हाला बुरशी आढळत असेल तिथं तिथं साप नावाचं बुरशीनाशक मारा. त्याच्यामध्ये कार्बन डेझाम आणि मॅन्कोझेप आहे. अंतर्प्रवाही आणि स्पर्शजन्य ही दोन्ही बुरशीनाशकं अगदी चांगलं काम करतात आणि आपल्या बागा निरोगी ठेवण्यास मदत होईल. तर तुम्ही अशाच प्रकारची माहिती तुम्हाला पाहिजे असेल किंवा प्रशिक्षण पाहिजे असेल तर प्रशिक्षण आता सुरू होत आहेत आपल्या इथं. दुसरा रविवार आणि चौथा रविवारी आपल्याकडे प्रशिक्षण होत आहेत आणि या प्रशिक्षणामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती लागवडीपासून ते उत्पादनापर्यंत, उत्पादनापासून ते विक्रीपर्यंतची टोटल कीटकनाशके, बुरशीनाशके, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी माहिती मिळेल. याच्यासाठी आपण प्रशिक्षणाचे दिवस ठेवलेले आहेत, प्रत्येक महिन्याचा दुसरा आणि चौथा रविवार. तर आता ह्या महिन्यातला चौथ्या रविवारी पहिलं प्रशिक्षण आहे. पावसाळा लांबल्यामुळे ह्या वर्षी प्रशिक्षणाचा कालावधी पण लांबलेला आहे. तर पहिलं प्रशिक्षण सुरू होत आहे. ज्यांना हे प्रशिक्षण घ्यायचं आहे त्यांनी नितीन सरांना फोन करायचा आहे 7666001068 या नंबरवर. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.